नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy twenty four या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपण जिल्हा परिषद बीड येथे आरोग्य सेवक या पदाचे जे काही ज्या जुलै जून महिन्यामध्ये जे काही पेपर झाले तर याचे निकाल मित्रांनो आज जाहीर झालेले आहेत. तर जिल्हा बीड या ठिकाणी मित्रांनो कट ऑफ किती लागला याची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. बाकीच्या जिल्ह्याचे सुद्धा निकाल मित्रांनो या ठिकाणी लागत आहेत. बीड जिल्ह्याचा लागला, परभणी जिल्ह्याचा सुद्धा निकाल आलेला आहे. त्यामुळे बाकीचे सुद्धा जिल्हे मित्रांनो आज पाच ते सहा वाजेपर्यंत संपूर्ण जिल्हे येऊन जातील. तर आज आपण बीड बीड जिल्ह्यासंदर्भामध्ये महत्त्वाची या ठिकाणी कट ऑफची माहिती पाहणार आहोत. तर ही आहे पहा बीड जिल्ह्याची. पहा या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी पहा, या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, पहा रिक्रुटमेंट हेल्थ वर्कर चाळीस टक्के चाळीस टक्केचा आणि जिल्हा पहा या ठिकाणी एक्झाम कधी झाली बारा जून दोन हजार चोवीस रोजीचा कट ऑफ आहे. या ठिकाणी पहा जिल्हा परिषद या ठिकाणी पहा बीड जिल्हा परिषद मित्रांनो या ठिकाणी जिल्हा परिषद गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र जिल्हा परिषद बीडचा मित्रांनो हा निकाल या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये ज्या मुलांना मार्क आलेले पहा एकोणनव्वद, नव्वद, शहाण्णव, एकोणनव्वद, एकोणऐंशी, ब्याऐंशी अशा स्वरूपाचे मार्क आले आहेत. म्हणजे मित्रांनो बीड जिल्ह्यामध्ये जो काही कट ऑफ असणार आहे साहजिकच मित्रांनो बीड जिल्ह्याचा कट ऑफ या ठिकाणी कमी असणार आहे. पहा आपण दुसऱ्या पेजवर जर मुलाचे मार्क जर पाहिलेत पहा अठ्ठ्याऐंशी, त्याच्यानंतर ब्याऐंशी, पंच्याऐंशी, एकोणनव्वद, अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी अशा स्वरूपाचे मित्रांनो या ठिकाणी आपल्याला मार्क दिसत आहेत विद्यार्थ्यांचे. त्याच्यानंतर पहा खाली जर गेलो तरीसुद्धा त्या ठिकाणी पहा अठ्ठ्याहत्तर, शहाऐंशी, एक्क्याऐंशी, नव्वद, पंच्याऐंशी, एकसष्ट, चौऱ्याऐंशी, बावन्न अशा स्वरूपाचे मार्क या ठिकाणी आलेले आहेत. तर मित्रांनो बीड जिल्ह्यामध्ये जो की ओ बी सीचा जो काही कट ऑफ असणार आहे, O B C O B सीचा जो काही कट ऑफ असणार आहे हा एकशे बेचाळीस असणार आहे आणि ई डब्ल्यू एसचा जो काही कट ऑफ असणार आहे तर तो असणार आहे मित्रांनो या ठिकाणी एकशे चाळीस एकशे चाळीस म्हणजे ज्या विद्यार्थ्याचे सत्तर क्वेश्चन बरोबर आहे ते विद्यार्थी या ठिकाणी लागू शकतात. अशा स्वरूपामध्ये मित्रांनो या ठिकाणी हे मार्क विद्यार्थ्यांना पडलेले आणि बीड जिल्ह्याचा हा निकाल या ठिकाणी घोषित झालेला आहे. हळूहळू मित्रांनो सर्व जिल्ह्याचे निकाल या ठिकाणी लागत आहेत. तर आता परभणी जिल्ह्याचा सुद्धा निकाल लागले, तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये परभणी जिल्ह्याचा निकाल पाहणार आहोत. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, कमेंट बॉक्समध्ये आपलं मत नक्की नोंदवा. या ठिकाणी आपण थांबूयात मित्रांनो. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.